Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती घाटनांद्रा या ठिकाणी शिवजयंती उत्सव समिती व शालेय विद्यार्थ्यांच्या शोभायात्रेने सोमवार रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या थोर महापुरुषांच्या वेशभूषेने ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी सकाळी येथील जिल्हा परिषद हायस्कूल, इंद्रगढी प्राथमिक शाळा, जोगेश्वरी विद्यालय या शाळेतील सर्व सहभागी शालेय विद्यार्थ्यांची मुख्याध्यापक भरत सुपेकर, नारायण बिलंगे, शाहीर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण गावातून ढोल ताशांच्या गजरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी शालेय मुलामुलींनी मिरवणुकीत लेझिम सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण करून मिरवणुकीत रंगत आणली, तर पालखीत बसवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, संत तुकाराम महाराज यांची वेशभूषा साकारलेल्या पार्थ बारसकर, संचिता मोरे, सुमित सुलताने या विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी हातात भगवे ध्वज घेतलेल्या शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करत जय शिवाजी जय भवानी अशा विविध प्रकारच्या घोषणा देऊन परिसर दणाणून टाकला होता. शोभायात्रेचे महिला भगिनींनी ठीक ठीक शोभायात्रेचे महिला भगिनींनी ठिकठिकाणी स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन केले. शोभायात्रा संपूर्ण गावामधून आल्यावर बस स्थानकावर समारोप होऊन अभिवादनपर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थितांनी प्रतिमेचे पूजन केले व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवर व विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवन चरित्र्यावर प्रकाश टाकून आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीने करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप मोरे यांनी केले, तर आभार नथू मोरे यांनी मानले. बंदोबस्तासाठी सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार अनंत जोशी, ज्ञानदेव ढाकणे आदींसह महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. कार्यक्रमासाठी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व शाळेतील शिक्षक, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामसेवक आणि गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी व असंख्य शिव शिवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.